एम I D C निवासी विभागामधील धर्मवीर आनंद दिघे उद्यानासमोर शनिवारी सकाळी कचरा गोळा करण्यासाठी आलेली केडीएमसीची कचरा गाडीचे एक चाक बाजूच्या रस्त्यालगत फसले. आजूबाजूच्या रहिवाशांना याचा त्रास सहन करावा लागला. काही दिवसांपूर्वीच येथील हा सुमारे शंभर मीटरचा डांबरीकरण रस्ता करण्यात आला होता. नवीन भूमिगत सांडपाणी वाहिनी टाकण्यासाठी हा रस्ता एम I D सीच्या ठेकेदाराकडून खोदण्यात आला होता. पण भूमिगत सांडपाणी वाहिन्यांचे काम झाल्यावर त्यावर निकृष्ट कॉन्क्रिटीकरण भराव हा ठेकेदाराकडून टाकण्यात आला. पण हा रस्ता खराब झाल्याने येथील काही जागरूक रहिवाशांच्या विनंतीनुसार पुन्हा डांबरी रस्ता केला गेला. पण तो अरुंद आणि त्यावर सिलकोट नाही. परिणामी रस्ता पावसाळ्यात पुन्हा खड्डे व चिखलमय होणार असल्याचे लोक सांगत आहेत. याच रस्त्यावर सदर कचऱ्याची गाडी एक तास अडकून राहिल्याने येथील कचरा गोळा करण्याचे काम काही काळ तसेच राहिले. आता या कचऱ्याच्या गाडीमुळे या परिसरामध्ये दुर्गंधी पसरली असून येथील माजी नगरसेवक भालचंद्र म्हात्रे, शिवसेना शाखा प्रमुख सागर पाटील यांनी प्रशासनाकडे याबाबत विचारणा केली. तसेच निवासी भागातील ज्या रस्त्यांचे कॉन्क्रिटीकरणाचे काम झाले नाही त्या रस्त्यांची दुरुस्ती त्वरित करावी अशी मागणी त्यांनी यावेळी व्यक्त केली.